शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
21 सप्टेंबर रोजी धम्मनगर भद्रकाली येथील जातीय दंगलीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारा व दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी अरफात अमीन पठाण, वय वर्ष 21, राहणार शिवाजी चौक, जुने नाशिक याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक १च्या पथकाने जेरबंद केले. भद्रकाली पोलीस ठाण्यात जानेवारी 2024 रोजी दाखल गुन्ह्यानंतर आरोपी फरार होता. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पथकाने जुने नाशिक येथील शिवाजी चौक परिसरातून आरोपीला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे व त्यांच्या पथकाने केली.
Team Vision News Nashik.